एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. अकोले तालुक्यातील गर्दनी खानापूर कालव्यावरील रस्त्याची बातमी लागली आणि प्रशासनाला काही तासात जाग आली. जलसंपदा विभागानं तात्काळ दखल घेतली असून या रस्त्याचं सपाटीकरण सुरू केलं. गर्दनी खानापूर कालव्यावरील रस्ता हा मृत्यूचा सापळा बनला होता. या विरोधात ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र मंडलिक, तालुका सचिव राम रुद्रे आणि काही स्थानिक ग्रामस्थांनी रस्ता दुरुस्तीसाठी उपोषणाचा इशारा देत मागणी केली होती. आमच्या चॅनलनं ही समस्या अत्यंत गांभीर्यानं घेत तिला वाचा फोडली. खानापूर गर्दनी रस्त्यावर निळवंडे ऊर्ध्वप्रवरा डावा कालव्याच्या दोनही बाजूला मोठमोठ्या दगडांचा भराव टाकल्यामुळं वाहनचालक, नागरिक तसेच शाळकरी मुलांना तारेवरची कसरत करावी लागायची. या रस्त्यावरून जाताना अपघात नित्याचीच बाब बनली होती. बैलगाडी, दुचाकी, चारचाकीच्या नुकसानीला सामोरं जाण्याची वेळ आल्यामुळं अखेर स्थानिक नागरिकांनी जलसंपदा विभागाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला होता. C News Marathi चॅनलनं या विषयाला वाचा फोडल्यामुळं काही तासांच्या आतमध्ये जलसंपदा विभागानं या समस्येकडे गांभीर्यानं लक्ष दिलं आणि दगड टाकलेल्या रस्त्याचं तात्काळ सपाटीकरण करून रस्ता सुरळीत केल्यामुळं ग्रामस्थांनी जलसंपदा विभागाचे आभार मानले.
आत्ताच जे आपण कामाची पाहणी केली, जे हापसे साहेब आहे कॅनलचे, त्यांनी जे इथं दिसणारे जे का अपुरं काम होतं त्या कामाची दखल घेऊन मग सी न्यूजनं बातमी दाखवली. त्यानंतर हापसे साहेबांनी कामाची त्वरित दखल घेऊन इथं काहीतरी कामाची दुरुस्ती केलेली. तरी पण अजून उर्वरित जे काम आहे ते काम थोडं मला वाटतं बाकी, ते काम पूर्ण करून जिथे जास्तीत जास्त म्हणजे धोकादायक वा आहे तिथं त्यांनी काहीतरी एक पर्याय व्यवस्था करून त्या कामाची दुरुस्ती करावी. आणि सी न्यूजनी ही बातमी दाखवल्याबद्दल आणि हापसे साहेबांनी यांनी त्वरित शासनाने दखल घेतली त्याबद्दल मी गर्दनी गाव आणि चरीच्या माळ्याच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. आणि पुढे जे असे अडीअडचणीचे काम आहे त्यांची त्वरित दुरुस्ती करावी. आणि यो जो आपण मृत्यूचा सापळा म्हणून जी बातमी बघितलेली होती त्यात थोडा बदल होऊन सामान्य म्हणजे आरोग्य आणि ॲक्सिडेंटचं प्रमाण निश्चित कमी होऊ शकतं, अशा पद्धतीने प्रयत्न करावे शासनाने, एवढीच विनंती करतो.
काल शिवन्यूजवाल्यांनी या ठिकाणी येऊन जी दखल घेतली आणि त्या दख दखल घेतल्यामुळे आज या दगडावरती मातीचा भरावा पडलेला आहे. तर अजूनही अजूनही अपुरे जे कामं या ठिकाणी दिसतात की ह्या कॅनेलच्या पलीकडे जाणारा जो पूल आहे, पुलाच्या साईडनी कुठल्याही पद पद्धतीचा कठाडा नसल्यामुळे अनेक ॲक्सिडेंट, पाणी चालू असल्यामुळे ॲक्सिडेंट होण्याची भीती आहे. प्रशासनाने त्याची पुढील दखल घेऊन ताबडतोब कठाडे ब ब बनावे. सी न्यूजचे ग्राहक पंचायतीच्या वतीने आभार.
काल सी न्यूजने जो डावा कालवा अ, खानापूर गर्दनीमधून जातोय त्या ती बातमी लावल्यानंतर अ, संबंधित प्रशासकीय अ, अधिकाऱ्यांनी अ, बा संबंधित विभागाने ह्या कामाची दखल घेतली आणि त्या कामाला अ, लगेच सुरुवात केली. त्याबद्दल मी संबंधित अधिकारी प्रशासनाचं अ, ग्राहक पंचायतच्या वतीने आणि गर्दनी गावच्या वतीने आणि चरीच्या मळ्याच्या वतीने मी साहेबांचे खूप खूप आभार मानतो आणि सी न्यूज चॅनेलवाल्यांचेही मी खूप आभार मानतो.
तर खानापूर, उंचखडक, बहिरवाडी, टाकळी, ढोकरी, अंबिकानगर, चरीचा मळा, वाघाची वाडी, मांजरवाडी येथील नागरिक आणि शाळकरी मुलांच्या समस्या सुटल्यामुळे त्यांनी आनंद व्यक्त केला. तर जलसंपदा विभागाचे अधिकारी प्रमोद हापसे यांचेही आभार मानले. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.